बोलताना goligat, मी फोडताना goligat, मी फाडतोले goligat, मी गोल गोल goligat.
सर.
दिग्दर्शक म्हणून एकच सांगेन, एवढं गावभर फिरून बोलण्याची गरज नव्हती, एका जागी उभा राहिला असता असता जरा बरं झालं असतं.
सॉरी, लक्षात ठेवेन
कारण मी कॅमेऱ्याचा माणूस असल्यामुळे प्रत्येक जणांचा जो कॅमेरा लागलाय तो आपला असा आणि असा आणि असा, तो एका जागी असताच तर किती छान वाटलं असतं.
सर. ओके सर, असा असा असाच उभा राहा, असंच उभा राहा.
ओके, नाही नाही इतकं नाही, पण दिग्दर्शक म्हणून मला असं वाटलं तिथे बसल्यावर काहीतरी एक टिप्पणी करावी.
नक्कीच सर.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार, झापुक झुपूक नमस्कार.
तर सर, मला आठवतंय बिग बॉस सुरू असताना तुम्ही हा निर्णय घेतलात, तो निर्णय तुम्ही जाहीर केलात ग्रँड फिनालेला. एक महिन्यात फिल्म शूट झालं, आज ट्रेलर रिलीज होतोय, काय फिलिंग?
प्रयत्न केलाय, आता बघूया. बाईपण भारी देवाचा trailerlaunchही याच नाट्यगृहात झाला. बरोबर 1.75 वर्षानंतर मी पुन्हा एकदा नवीन सिनेमा घेऊन याच नाट्यगृहात त्याचा ट्रेलर इथे तुमच्यासमोर सादर करतोय. बिग बॉस जेव्हा सुरू झालं, कारण तेव्हा मी कलर्स मराठीचा प्रोग्रामिंग हेड होतो आणि प्रीमियर होता. riteshdeshmukh यांनी 16 कंटेस्टंट्सना आतमध्ये पाठवलं आणि रात्री ती एक चॅनल रूम असती, प्रथमेश इथे आला आहे आमचा कलर्स मराठीचा, त्याला माहिती आहे ती गोष्ट. मी त्या चॅनल रूममध्ये बसलो होतो आणि समोर टेलिव्हिजन होता आणि असंख्य कॅमेरेजचे जे फीड्स होते तिथे होते. तर रात्री 1:30-1 वाजताची गोष्ट असेल, सगळे 4 लोक इकडे गप्पा मारतायत, 3 लोक तिकडे गप्पा मारतायत, नेहमीप्रमाणे निक्की आणि अरबाज एकत्रच आहेत. याच्यात एक मुलगा जो गावावरून आलाय तो रात्री 1:30 वाजता बाथरूममध्ये शिरतो आणि तुम्हाला बिग बॉसचं घर माहिती असेल तर नेहमीच आम्ही काहीतरी वेडंवाकडं करतो. तर त्यावेळेस ना बाथरूमचा दरवाजा जो होता त्याचा दरवाजा इकडून उघडायचा होता ना, आपल्याकडे नेहमी सगळे दरवाजे आपल्या असे उघडतात, तर आम्ही इथून बंद केला होता आणि इथून तो दरवाजा उघडणार होता आणि सगळे आरसे होते त्या. आणि suraj chavan हा पोरगा रात्री 1:30 वाजता त्या बाथरूममध्ये शिरला आणि जिथून बंद केलाय तिकडूनच जोर लावून लावून दरवाजा उघडत होता आणि जवळजवळ 5 ते 7 मिनिटं हा कार्यक्रम एकट्याचा सुरू होता. त्याला ना समजतच नव्हतं की हे दरवाजा उघडायचा कसा. आणि मग वर्षाजी आल्या, वर्षा उसगावकर, आणि त्यांनी विचारलं काय झालं suraj, तर म्हणाले ते दरवाजा उघडत नाहीये. आणि मग ते म्हणाले अरे इकडून उघडायचा दरवाजा. ही गोष्ट माझ्याकडे होती, मला ना त्याचं माध्यम, माझं डिव्हाइस सापडत नव्हता. त्या रात्री या मुलाकडे बघून मला असं वाटलं मला कॅरेक्टर मिळालं.
मी जेव्हा सही रे सही केलं तेव्हा 4 कॅरेक्टर्स असेच शोधले होते. मी जेव्हा गंगाधर टिपरे केलं तेव्हाही कॅरेक्टर्स वेगवेगळे होते. मी जेव्हा अगदी बाईपण भारी देवा केलं तेव्हाही 6 अभिनेत्री ज्या घेतल्या होत्या त्या कॅरेक्टर्स होत्या. आणि सिनेमा हा नेहमी कॅरेक्टर्सनी चालतो. मराठी सिनेमा कुठल्याही नटाच्या नावाने किंवा दिग्दर्शकाच्या नावाने चालत नाही, तो कॉन्टेंटनी आणि कॅरेक्टरनी चालतो. झापुक झुपूकमधलं हे जे कॅरेक्टर आहे suraj chavan, हेच मी तुमच्यासमोर सादर करतोय. हा जो प्रवास होता तो म्हणजे झापुक झुपूक.
सर, आज trailerlaunch होतोय, एक्साइटमेंट आहे. सूरजची पहिली फिल्म.
सूरजची पहिली फिल्म म्हणून नाही, माझी 16वी फिल्म म्हणून एक्साइटमेंट आहे. कारण काय की अगबाई जत्रा, यंदा कर्तव्य आहे, बकुळा नामदेव घोटाळे ह्यांचा काही नेम नाही पासून महाराष्ट्र शाहीर ते बाईपणपर्यंत इतके वेगवेगळे सिनेमे केलेत, वेगवेगळे विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मी ना एवढी कमर्शियल फिल्म बऱ्याच कालावधीनंतर करतोय. मला असं वाटतं जत्रानंतर माझी एवढी कमर्शियल फिल्म असेल, कारण मी त्याच्यानंतर जे वेगवेगळे विषय मांडले पण ते कमर्शियली असे विषय मांडले नव्हते. बाईपण पण कमर्शियल फिल्म नाही आहे, त्याला काहीतरी एक थॉट आहे, याच्यामध्ये एंटरटेनमेंट आहे. म्हणजे तुम्ही सिनेमाचं तिकीट काढायचं आणि पूर्ण आनंद घेऊन मग सिनेमागृहातून बाहेर पडायचं. त्यामुळे एक्साइटमेंट आहे माझ्या 16व्या फिल्मची.
येस. तर आता वेळ आली आहे केदार सर आणि jiostudios सोबत ज्यांनी झापुक झुपूक निर्मित करण्याचा हा धाडसी निर्णय घेतला, जे केदार सरांच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे असतात, कधी आई, कधी बायको, तर कधी निर्मात्या, कोणतीही भूमिका द्या त्या कायम हेच म्हणतात, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. तर जोरदार झापुक झुपूक टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया kedarshinde प्रोडक्शन्सच्या निर्मात्या बेला शिंदे मॅमचं. मॅम, मी विनंती करतो आपण कृपया स्टेजवर.
जन्मला पण पाहिली त्याला.